तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे क्रिसमस डेची पार्टी Aaradhyaच्या स्कूलमध्ये आणि ग्रुप dance आहे त्यांचा, त्याच्यामध्ये आराध्या पण आहे आणि त्यांना जायचं आहे पार्टीवेअर ड्रेस घालून. तर आता माझं सगळं काम झालेलं आहे आणि आता Aaradhyaचं उरकते मी, तिला तयार करते, मस्तपैकी जेवण वगैरे चारते आणि फायनल ती तुम्हाला dance करून दाखवेल की कसं तिनं म्हणजे तयारी केली ती. दाखवशील ना? हां, तर ती दाखवणार आहे तुम्हाला सगळ्यांना, रेडी होईल आणि नंतर दाखवेल. तर चला आजचा मेनू मी तुम्हाला दाखवते काय आहे ते आणि तिचा dance पण दाखवते. आजचा मेनू आहे सकाळी नाश्त्यासाठी केलेली ही वाटाण्याची उसळ आणि याच्यामध्ये रात्रीची आमटी आहे पावट्याची. तर आत्ता केले मी वांग, हे बघा, आणि इथे भात आहे, थोडाच केला आहे रात्रीचा, थोडा शिल्लक आहे आणि चपाती. हा आजचा मेनू आहे. तर चला मी त्यांना जेवण चारते आणि तुमच्याशी नंतर. तर हे बघा इथे मी Aaradhyaला तयार करत होते. तिला हा ड्रेस घातलेला तिने. पहिला मी वेगळा ड्रेस काढलेला जो दसऱ्यासाठी आम्ही घेतला होता तो. तर ती बोलली की हा नको आहे, हा खराब आहे. मग परत मी दुसरा ड्रेस काढला, हा काढला ड्रेस. तर ती बोलली हा हा घालते आणि परत बोलली हा नाही घालत मी, घागरा आहे येलो कलरचा तो घालते. परत मी तो काढाय गेले, परत बोलली नाही नाही मम्मी मला हा नको, मला तो वाला नको, मला हाच घाल म्हणून. असं 2-3 वेळा तिनं चेंज केलं, त्याच्यामुळे पण थोडा लेट झाला. तर तीच कन्फ्यूज होती की कोणता ड्रेस घालायचा आणि ती जो बोलेल तोच घालावा लागतो, नाहीतर मग ती असंच होतं आहे तसंच होतं आहे टोचतं आहे असं बोलत राहते. आणि तिला dance पण करायचा होता, त्याच्यामुळे मी म्हटलं की तुला कोणता कम्फर्टेबल आहे बघ. आणि सगळी ड्रेस तिचे असेच आहेत, म्हणजे घागरा आणि प्लाझो असेच आहेत, एकसुद्धा असा म्हणजे फ्रॉक वगैरे नाही आहे तिच्याकडे चांगली पार्टीवेअर. तर त्याच्यामुळे तिला हाच घातला, मग तिने फायनल केलेला. आणि हा थोडा प्लाझो टाईप आहे आणि त्याच्यामुळे तो पायात पण येतो, तर मला भीती होती थोडी dance करताना पडते की काय, पण नाही, तिनं केलं व्यवस्थित. तर तिचा dance पण तुम्ही बघा कसा केला आहे तिने आणि नक्की सांगा कमेंटमध्ये कसा केला आहे तो. हे बघा तिला अशीच हेअरस्टाईल आवडते, तर मग मी अशीच, कारण ती अशीच डेली असंच घालत असते, मग अशीच केली मी. आणि थोडीशी पावडर वगैरे लावून तिला मस्त तयार केलं. आणि गळ्यातलं होतं तिच्याकडं पण ती नको बोलली. आणि बांगड्या पण मी घालणार होते, तर ती बोलली नको, टीचर बोलल्या की वाजतायत त्या बांगड्या घालायच्या नाहीत असं, म्हणजे ती बोलली असं, टीचर तर नाही बोलल्या पण तिला घालायच्या नव्हत्या, त्याच्यामुळं असं खोटं बोलली की मला टीचरनी सांगितले की घुंगराच्या बांगड्या घालायच्या नाहीत असं बोलली ती. तर म्हटलं जाऊ दे मग जा अशीच तू. ते बघा मी घालत होते तर ती नको म्हटली, <laughs> टीचर म्हटल्या की नको असं, तिला घालायचं नसल्यानंतर ती अशीच काय पण सांगत असते. तर चला झाली रेडी, आता तिचा dance बघा आणि तिने कसा dance केला आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आता मी तुम्हाला दाखवते की पपया झालेला आहे. तर मी लावत होते कारण आपण वर्षा शेअर करते तर मी कसं बनवते ते. तर आपल्या स्किनवर ग्लो खूप वाढतो आणि पपया नक्की वापरा. तर तुम्हाला हा मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामध्ये काही मी आता साहित्य लागतं ते तुम्हाला आता दाखवते काय काय लागतं ते. आणि आता बघा चेहरा बघा, तुम्हाला जरी दाखवते फेस पॅक लावल्यानंतर कसा ग्लो येतो ते, खूप छान ग्लो येतो. आणि पपई आपल्याला.
खूप म्हणजे आपल्या स्किनसाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी खूप बेनिफिशियल असते. तर चला मग पपई खावासुद्धा आणि चेहऱ्याला पण लावा. तर जरी नाही बनना मतलब म्हणजे नाही जमलं आपल्याला फेस पॅक बनवायला, वेळ नसेल, तरी आपल्या घरामध्ये जर पपई आणली तर निदान त्याची साल जी असते ना, आपण साल काढतो, ती जरी तुम्ही असं त्याच्यावर हे करून जरी 5 मिनटं हळूवारपणे मसाज केला ना त्याचा स्किनवर तरी पण खूप फरक पडतो. हे पण तुम्ही करून बघा आणि जमलं तर फेस पॅक पण बनवा जो मी आता दाखवणार आहे. तर फेस पॅक लावल्यामुळे पण खूप ग्लो येतो स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती खूप छान ग्लो येतो. तर चला मी दाखवते आता तुम्हाला. तर हे बघा, यासाठी लागणार होतं बेसन पीठ 1 चम्मच आणि थोडीशी हळद, पपई घेतली थोडीशी आणि मध घेतलं आहे. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि बघा पपई चांगली बारीक करून घ्यायची आहे, साईडचे केस वगैरे पाठीमागं करा घ्यायचे आहेत, कारण माझ्या तर पुढे खूप केस आहेत, ते नाहीतर त्याला ते पॅक लागल्यानंतर लवकर निघत नाही. तर हे बघा पपई घेतली आहे पहिली आणि ती चांगली स्मॅश करून घ्यायची, पूर्ण एकदम बारीक झाली पाहिजे ते स्मॅश करून घ्यायची चांगली. चमच्याने करा किंवा तुम्ही हाताने पण करू शकता. तर चमच्याने मी थोडंसं केलं पण व्यवस्थित झाली नाही, मग मी परत हाताने करायला घेतली. आणि हाताने चांगली बारीक करून घ्यायची, नाही तर त्याचं थोडे कण राहिले तर मग ते चेहऱ्यावर व्यवस्थित बसत नाही. तर चांगली एकदम बारीक स्मॅश करून घ्यायची. तर हे बघा मी स्मॅश करून घेतले आणि थोडीशीच लागते, जास्त पण नाही लागत पपई. तर हे बघा पपई स्मॅश करून घेतली. आता त्याच्यामध्ये टाकते मी हळद, थोडीशी एकदम नॉर्मल हळद घ्यायची आणि बेसन पीठ टाकते आहे. तर बेसन पीठ आपल्याला लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं आणि पॅक जसं आपल्याला चेहऱ्यावर लावता येईल असा बनवायचा. आणि मध घेते 1 चम्मच, 1 चम्मच पण म्हणजे चम्मच हा मोठा आहे, थोडंसं कमी घेतलं मी 1 चमच्याला पण. तर मध थोडंसं टाकायचं. आणि पपई ही खरंच खूप आपल्या स्किनसाठी चांगली असते. तरी जरी तुम्हाला हा पॅक नाही जमला तरी मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे सालीसकट थोडीशी पपई घ्यायची आणि जरी त्याच्यावरचं जरी आपण खाल्लं तरी ते थोडंफार सालीला जी पपई राहते त्याच्यावर कापल्यानंतर वरचं कापल्यानंतर आपण ती साल घ्यायची आणि त्याच्यावर थोडेसे असं काप मारायचे चाकूने आणि तशीच काहीच न त्याच्यावर टाकता तशीच आपण 5 मिनटं जरी मसाज केला स्लो स्लो सगळ्या चेहऱ्यावर तरीसुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल, किती ग्लो करतो चेहरा. आणि काही फंक्शन वगैरे असेल तर इमिडिएटली हा फेस पॅक लावला तरी खूप ग्लो देतो. तर पपईचा फेस पॅक हा खूप चांगला असतो आणि साईड इफेक्ट पण नाही काय होत, कारण मी हा खूप वेळा ट्राय केलेला आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही काही कार्यक्रम असेल तर घरच्या घरी असा फेस पॅक बनवून लावू शकता घरच्या साहित्यामध्ये. तर हे बघा आता मी व्यवस्थित सगळ्या चेहऱ्याला लावून घेते फेस पॅक.
आणि 10 ते 15 मिनिट तरी आपल्याला सुकून म्हणजे सुकस तोपर्यंत ठेवायचा आहे, 10-15 मिनिट तरी ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच चेहरा धुवायचा आहे. आणि चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला पण जाणून येईल की किती ग्लो येतो आहे चेहऱ्यावरती. म्हणजे एकदम पटकन असा ग्लो येतो चेहऱ्यावरती. लगेच लावल्या लावल्या म्हणजे आपण धुतल्यानंतर लगेच आपल्याला जाणवून येतं की किती ग्लो आला आहे चेहऱ्यावरती. तर चला मी लावून घेते आणि 10-15 मिनिटांनी ठेवून मग तुमच्याशी बोलते.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer.
तर बघा 15 मिनिट ठेवल्यानंतर छान असा फेस पॅक सुकलेला आहे. आता मी तोंड धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा इन्स्टंट ग्लो आलेला आहे आपल्या फेसवरती. तर जर तुमच्या घरी काही कार्यक्रम असेल आणि घरच्या घरी जर आपल्याला काही करायचं असेल तर हा फेस पॅक नक्की तुम्ही करा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.